आणि यानंतरची बातमी आहे जीएसटी संदर्भातील. जीएसटीमुळे अर्थात वस्तू सेवा करामुळे राज्यांना होणाऱ्या नुकसानाची भरपाई देण्याचा निर्णय केंद्रानं पहिल्याच बैठकीत जाहीर केला आहे. राज्यांना होणाऱ्या नुकसानाची भरपाई चौदा टक्के दरानं केली जाणार आहे. त्यामुळे महागड्या वस्तूंवरती भरमसाठ कर लावण्यात येणार आहे. आमचा दिल्लीचे प्रतिनिधी Prashant Kadam आता आपल्यासोबत आहेत. प्रशांत, नेमक्या कोणकोणत्या वस्तू आहेत ज्या महागड्या करून हा जीएसटी वसूल केला जाईल?
रेश्मा, जीएसटी काउन्सिलची दोन दिवसांची बैठक कालपासून दिल्लीमध्ये सुरू झालेली आहे. काही दिवसांपूर्वीच संसदेनं जीएसटी संदर्भातलं एक ऐतिहासिक विधेयक संमत केलेलं आहे, ज्याच्यानुसार संपूर्ण देशामध्ये एकाच पद्धतीची कररचना म्हणजे स्वातंत्र्यानंतर सगळ्यात मोठी कर सुधारणा म्हणून या विधेयकाकडे पाहिलं जात आहे. आणि या विधेयकामधली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कुठली असेल तर नेमका जीएसटीचा रेट किंवा करांचा जो दर आहे तो किती असणार, आणि हे दर ठरवण्यासाठी कालपासून बैठक सुरू झाली आहे, ज्याच्यामध्ये जे समोर आलेल्या आहेत गोष्टी त्याच्यामध्ये असं कळतंय की जीएसटीचे कर हे चार टप्प्यामध्ये असतील, ज्याच्यामध्ये सहा टक्के, बारा टक्के, अठरा आणि सव्वीस टक्के असे चार टप्पे करून त्याच्यामध्ये विविध गोष्टींचा समावेश करण्यात आलेला आहे.
हम्म हम्म. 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 हम्म.
कार असेल, त्याच्यानंतर सिगरेट, तंबाखू याच्यासारख्या ज्या लक्झरियस गोष्टी आहेत त्याचा साहजिक आहे की जास्त करांच्या टप्प्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे, त्याच्यावरती जवळपास सव्वीस टक्के इतका कर असेल.
हम्म.
तर कमी दराच्या टप्प्यामध्ये सध्या आपल्याला जी माहिती कळते त्याच्यानुसार सोनं चांदीचे जे दागिने आहेत त्यांचा कमी टप्प्याच्या दरामध्ये समावेश करण्यात आलेला आहे.
हम्म हम्म. बरं.
इतर विभागणी जी आहे ते अजून नेमकी स्पष्टपणे झालेली नाहीये.
हम्म हम्म.
मात्र आज देखील याच्यावरती या बैठकीत विचार होईल आणि अशा पद्धतीचा प्रस्ताव जो आहे तो नंतर संसदेमध्ये पुढे येईल, त्याच्यावरती चर्चा होईल आणि नंतर हे जे सगळे रेट्स आहेत ते फायनल होतील.
हम्म.
एक लक्षात घ्यायला पाहिजे की काँग्रेसची जी मागणी होती ती अठरा टक्क्यांची होती. राहुल गांधींनी स्वतः सांगितलेलं होतं की जीएसटीचा रेट अठरा टक्क्यांच्या पेक्षा जास्त असू नये आणि सध्या जी प्रस्तावाची रचना आहे त्याच्यामध्ये जवळपास पन्नास टक्के वस्तू ज्या आहेत त्या अठरा टक्क्याच्या खालीच आहेत, सहा, बारा आणि अठरा टक्क्याच्या.
हम्म. बरं.
त्याच्यामुळे कुठेतरी काँग्रेसचा देखील एक विचार केल्याचं या प्रस्तावातून दिसतंय.